उपशाखा अध्यक्ष यशवंत नगर या एरियामध्ये यांचा नियुक्ती करण्यात आली आहे. पल्लवी भास्कर Saibaba नगर या एरियामध्ये यांचा नियुक्ती करण्यात आली आहे.
नमस्कार, आपण पाहता prabhavshali news. तर आज आपण बघताय की कुर्ला विधानसभेमध्ये आपण बघताय की आज हळदी कुंकू समारंभ तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या पदी
ललिता कसबे यांच्या श्रमजीवी नगरमधून गट अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. अनिता गुप्ता वत्सलाताई नगर ईस्टर्न एक्सप्रेस हायवे या एरियाचा उपशाखा अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
पदनियुक्ती करण्यात येते. आपण बघताय की राजाभाऊ चौगुले आणि तसेच नरेश केणीजी आज यांच्या हस्ते आज पदनियुक्ती करण्यात येते.
अनिता गुप्ता मॅडम.
आपण बघताय मोठ्या संख्येत आपण बघताय की महिला इथे आलेल्या आहेत आणि आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना
रानूबाई आंटी हे आपले पालघरचे आणि ठक्करबाबाचे गुजराती समाजाचे यांचा उपशाखा अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सामाजिक कार्यामध्ये यांचं मोठं नाव आहे गुजराती समाजमध्ये. कविता घोरपडे शाखा सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आहे. पत्र घ्या तुमचं. हा, इथं असं चढत करायचं.
आपण बघताय नियुक्ती पत्र सध्या देण्यात येत आहे आणि पदनियुक्ती सध्या इथे होते. आपण बघताय.
रानूबाई, हा, उपशाखा अध्यक्ष माधुरी जाधव उपशाखा अध्यक्ष यशवंत नगर हे पालघरचे ठक्करबापा रानूबाई माधुरी जाधव यशवंत नगरचे उपशाखा अध्यक्ष नियुक्त झाले आहे. पल्लवी भास्कर साईबाबा नगर इथले उपशाखा अध्यक्ष नियुक्ती करण्यात आले आहे. अनिता गुप्ता वनिता ठोंबरे वनिता ठोंबरे उपशाखा अध्यक्ष पाईपलाईन वत्सलाताई नगर. सॉरी मॅडम, थोडा गडबड मध्ये होतो. वनिता ठोंबरे.
मी आहे. यांचा शंभर धन्यवाद साहेब. आणि इथं जेवढे नवनिर्वाचित पदाधिकारी आणि काय काय भरपूर जण ग्रुप फोटो काढा. लाईन मध्ये. वनिताताई, ग्रुपमध्ये फोटो काढा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे, महिला सेनाचे कुठे आहेत? घोडके मॅडम, पूजा मॅडम या लवकर या. पूजा मॅडम या. खूप दिवसानंतर महिला सेनाचे टीम पक्ष शाखा बांध सीताबाई रणभिसे यांचाही ते पत्र आहे. तिकडे जाऊन पत्र आहे. उपशाखा अध्यक्ष यांची नियुक्ती झाले. धन्यवाद.
तर नक्कीच आपण बघताय की इथे पदनियुक्ती सध्या करण्यात आलेली आहे आणि मोठ्या संख्येत महिला इथे सध्या पोहोचलेल्या आहेत आणि आता सध्या पदनियुक्ती इथे तो कार्यक्रम संपन्न झालेला आहे. नक्कीच एकंदरीत तर थोडक्यात यांची पदनियुक्ती झालेली आहे. थेट लाईव्ह आपल्याशी जुडलेले आहेत. मी थोडक्यात यांच्याकडे जाणून घेतोय, कसं वाटतंय आज मनसेमध्ये आपण प्रवेश केला?
छान. काय नाही, आता हे काम असंच चालू राहील इथून पुढेही. तर सगळ्यांना चान्स भेटला, तर आम्हालाही कधी एक तरी चान्स भेटला पाहिजे.
लोकांच्या काही समस्या असेल, आता पण सहसा समस्या येतात आमच्याकडं, तसं आम्ही सोडवायचा प्रयत्न करतोय. इथून जर आम्ही पूर्ण प्रयत्न करेल आम्ही समस्या सोडवायचा.
थेट आपल्याबरोबर प्रेक्षक लाईव्ह जोडलेले आहेत, राजाभाऊ चौगुले आपल्या बरोबर आहेत. थोडक्यात मी त्यांच्याकडनं जाणून घेतोय. राजाभाऊ, आज पदनियुक्ती झालेल्या आहेत, महिला मोठ्या संख्येत इकडे आहेत, काय सांगा?
अतिशय आनंदाची बातमी आहे आणि या निमित्ताने मी पूजाताई घोडकेंचं अभिनंदन करेन की त्यांची नियुक्ती अतिशय नवनियुक्ती आहे ते, तरी पण अतिशय हिरिरीने आपल्या विभागातील महिलांचा त्याने आज मेळावा घेतलेला आहे, कार्यक्रम घेतलेला आहे आणि मनसेचा प्रचार आणि प्रसार करत असताना आज मनसेच्या विचाराने प्रेरित होऊन सर्व जाती धर्माच्या आज महिला आज इकडे उपस्थित आहेत. याच्यावरूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची प्रचिती या मुंबईत आणि महाराष्ट्रात कशा प्रकारे वाढते आहे याची प्रचिती आज आपल्याला दिसते.
अजून महिलांसाठी काय नवीन योजना?
महिलांसाठी बरेचसे कार्यक्रम आहेत. आमचे नरेश किणी आहेत, आमच्या महिला विभाग अध्यक्ष सुरेखाताई आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली पूजा घोडके मॅडम आहेत, आमच्या नरेताई या जुन्या आहेत इकडे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते चांगल्या पद्धतीने काम करतील, त्यांना मार्गदर्शन व्यवस्थित होईल. वेगवेगळ्या विविध योजना आहेत, निराधार महिला आहेत, महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम आहेत, बचत गट आहेत, त्यांच्यासाठी महिला सक्षम कसं करणं, महिलांनी स्वतःच्या कर्तृत्वावर स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं याची सर्व मार्गदर्शन आणि मदत पूजा घोडके आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांकडनं केली जाईल, एवढं मी आश्वासन देतो.